आमचे ॲसेट्स विकून, आमची मत्ता विकून देऊ, कुठेही काही झालं नाही. नंतर अधिवेशनामध्ये मी याच्यावर आवाज उठवला. अधिवेशनामध्ये सुद्धा सध्याच्या राज्य सरकारच्या सहकार विभागाने हात वर करून सांगितलं की नाही नाही, हे केंद्र सरकारचा विषय, केंद्र राज्य, अरे जनता तर या देशाची आहे, राज्याची आहे, कुणीतरी त्या जनताची काळजी घ्या. नुसती टोलवाटोलवी करण्याचं जे पाप करताय ते माझ्या मते फार माणुसकीला धरून नाही. माणुसकीला धरून एवढंच विषय असू शकतो की राज्य सरकार सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा भाग घेऊ शकते. एम पी आय डी हा जो कायदा आहे, Maharashtra police investors protection act, तर इन्व्हेस्टर्स प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे की ज्याच्यामध्ये ठेवीदारांच्या संरक्षणासाठी केलेला कायदा, याच्यात कलम तीन आणि कलम चार खाली अतिशय स्पष्ट आहे की या ज्ञानराधाच्या जे काही प्रमोटर्स आहेत, डायरेक्टर्स आहेत, त्यांनी निर्माण केलेल्या सबसिडरी कंपन्या आहेत, त्या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून प्रशासक नेमून ताबडतोबीनं लिलाव करून या पैसे लोकांचे देता येऊ शकतात. एवढा स्पष्ट ऍक्ट आहे. त्याच्यासाठी काय कारवाई करायला पाहिजे, तर लोकांनी ज्या ज्या ब्रांचेसमध्ये गुन्हे घडलेत त्यांच्या त्या गुन्ह्यांची नोंद पोलीस स्टेशननी घेतली पाहिजे. दुर्दैवाने पोलीस स्टेशन घेत नाहीयेत. आणि माझी तरी इच्छा आहे की मी आता कलेक्टरांनाही तेच बोललो, मी डी जी साहेबांनाही बोलणार आहे, माननीय मन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही बोलणार आहे की सर्व पोलीस स्टेशनला तुम्ही सूचना दिल्या पाहिजे की लेखी यांना शिक्कासहीसह जो काही ऑफेन्स रजिस्टर झालेला आहे त्यांना त्याची प्रत दिली पाहिजे, जेणेकरून ती प्रतची कॉपी जे काही पोलीस स्टेशन आहे ते ई ओ डब्ल्यू कडे पाठवतील, म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, आर्थिक गुन्हा शाखाकडे पाठवतील आणि आर्थिक गुन्हा शाखावाले कलेक्टरकडूनच्या थ्रू गृह विभागाला पाठवतात. गृह विभाग माझ्या माहितीप्रमाणे एवढीच त्या कलम कलममध्ये लिहिलेलं आहे की त्याचं प्रशासक नेमतात, म्हणजे कॉम्पिटंट अथॉरिटी नेमतात. डेप्युटी कलेक्टरच्या वरच्या लेवलचीच फक्त कॉम्पिटंट अथॉरिटी नेमली पाहिजे असं त्यातला तरतूद आहे. त्या तरतुदीच्या अनुषंगाने जेवढी काही प्रॉपर्टी यांची आहे त्यांची यादी करून लिलाव केला पाहिजे आणि लोकांना एका क्रमाने जो काही कायदा सांगतो त्या क्रमाने त्यांचे पैसे वापस दिले पाहिजे. ही प्रक्रिया मला अत्यंत दुःखाने आणि दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं की एक वर्षात याच्यामध्ये काहीही घडलेलं नाही, काहीही घडलं नाही. ही मला सगळ्यात मोठी व्यथा वाटते. कोणत्या कारणाने की मी सेंट्रल रजिस्ट्रारला बोललो, ते म्हणाले की मी आम्ही जो रिजनल रजिस्ट्रार आहेत म्हणजे आयुक्त सहकार, आयुक्त सहकारकडून अहवाल मागवतो. आयुक्त सहकारांनी मला, मी त्यांना बोललो, जे I S officer आहेत दीपक तावरे नावाचे, ते मला म्हणाले की साहेब मी तीन लोकांची कमिटी गठीत केली आणि अहवाल मागवण्यासाठी ती पाठवली. तर जॉईंट रजिस्ट्रार लोकांची कमिटी आहे, त्या तीन लोकांनी काय केलं तर त्या तीन लोकांनी गेले तर बावनच्या बावन्न शाखा बंद आहेत. त्यांनी सहकार आयुक्तांना रिपोर्ट दिला की सगळ्या शाखा बंद आहेत, आम्हाला काही मिळत नाही. म्हणजे आता आपले जे आयुक्त आहेत सहकारचे, ज्यांचा रिपोर्ट आज central registrar cooperative mister Jha अपेक्षित करतायत, ते काय देतायत त्यांना की आम्हाला काहीच मिळू शकत नाही कारण सगळं बंद आहे. याच्यासाठी वर्ष वाया घालवलं तुम्ही. आज एवढे लोक उन्हा पावसाचं बसतायत, लोकांच्या कुणाच्या त्या ठिकाणी शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत, घर बांधणीचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या नियोजनासाठी पैसे गुंतवलेले आहेत. आणि या लोकांनी एकूण चार हजार कोटींच्या ठेवी ज्या गोळा केल्या त्यातले दोन टक्के सुद्धा कर्ज वाटप केलेलं नाही. सगळे पैसे स्वतःच्या वेगवेगळ्या व्यापारासाठी, बिझनेससाठी वापरलेत. आणि मला या ठिकाणी सांगायचं की यावर कुणाचंही लक्ष नाही, यावर नियंत्रण असायला पाहिजे की नाही. आपण एवढ्या मोठ्या पद्धतीनं हजारोनीच्या कंपनीने मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्या, क्रेडिट सोसायट्या रजिस्टर करता, त्याच्यावर मॉनिटरिंग कोण करणार, त्यावर नियंत्रण कोण करणार? लोकांचे हार्डली अर्न मनी लोक विश्वासाने केंद्राची संस्था आहे बाबा त्यात ठेवतायत आणि त्यामध्ये आज अशा पद्धतीनं ते त्यांची फसवणूक होतीये. मला वाटतं की पुढच्याला ठेच मागचा सावध या पद्धतीनं ज्ञानराधाचा बोध घेऊन इथल्या इथून पुढच्या अशा काही ज्या काही चालू असतील त्याच्यावर मॉनिटरिंग करण्याचं कामही केलं पाहिजे. मी आज जालना कलेक्टरला हे सांगितलं की प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये एक स्वतंत्र अशा पद्धतीची विंग तयार केली पाहिजे. कायद्यात तशी आहे, ती त्वरेने तयार तयार करावी हे सांगितलं. आम्ही निवेदन दिलंय कलेक्टरला एक आणि सहा लोकांना दिलंय. माननीय अमित शहाजींना ती दिलंय. आम्ही सहकार मंत्री, राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांना दिलंय. मी स्वतः फोनवर त्यांना प्रत्यक्ष बोललो की याची बैठक लावा आणि याच्या बाबतीत त्वरेने कारवाई करा, त्यांनाही मी निवेदन दिलंय. जे central registrar cooperative New Delhi आहे, ज्यांनी ही संस्था रजिस्टर केली त्यांनाही निवेदन दिलं, कलेक्टरला दिलं, एस पीला दिलं, आयुक्त सहकारला दिलं, सहकार मंत्र्यांना दिलं. सात निवेदन जेवढे लोक आले होते त्या सगळ्यांनी सह्या करून त्या ठिकाणी दिलेले. मला असं वाटतं वर्षभर संघर्ष केल्यानंतर का होत नाही, या सध्याच्या सगळ्या लोकांनी जागं व्हावं आणि त्वरेने प्रशासक नेमावा आणि पुढची कारवाई सुद्धा थोडी वेळ खाऊ आहे, लवकर लवकर लोकांचे पैसे उपलब्ध करून द्यावेत एवढीच रास्त अपेक्षा आहे. अनेक लोकांना अटक करणं गरजेचं आहे. आज एक किंवा दोन लोकांना केलंय, मला वाटतं त्याच्यातही का दिरंगाई केली जाते? वर्षभर झाले लोक मागं लागलेले आहेत, त्यातही काहीच केलं जात नाही. त्यामुळे प्रशासक मी म्हणेल की आठ दिवसाच्या आत जर संवेदनशील सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार असेल, आठ दिवसाच्या आत प्रशासक नेमून ताबडतोबीनं संबंधितांच्या प्रॉपर्टीजची यादी घेऊन त्याच्या लिलावाची प्रक्रिया जी काही कायदेशीर असेल ती चालू केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने सरकारला मायबाप सरकार म्हणता येईल. नाहीतर मायबाप सरकार म्हणण्याचं सुद्धा कारण या दोन्ही सरकारांना म्हणण्याचं सुद्धा कारण राहणार नाही. आपण सरकार हे संवेदनशील असतं असं आपण म्हणतो, त्या संवेदना कुठं बोथट झाल्यात हे माझ्यासारख्याला कळत नाही. आणि म्हणून यात कुठंही आम्ही ईश्वर साक्षीनं शपथपूर्वक सांगतो, यात कुठेही राजकारण नाही, आम्हाला ते करायचंही नाही, यात पक्ष नाही, विषय नाही. लोक होरपळत चाललेत, लोक मरतायत, लोक त्या ठिकाणी अतिशय मानसिक त्रस्त आहेत, त्यांची थोडीशी तरी काळजी घ्या, एवढीच हात जोडून सरकारला विनंती आहे आणि प्रशासनाला सुद्धा तीच विनंती मी या ठिकाणी केलेली आहे.
ओके सर, पुढे काही ब- मराठवाडा लेवलवरती काही आंदोलन सरकार जर टोलाटोलीच करत असेल तर?
मला असं म्हणायचं की मला श्री मोहोळ साहेब यांनी असं सांगितलं की साहेब आमचं अधिवेशन चालू आहे, पण तरी सुद्धा मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे लवकर बैठक लावतो आणि याच्या बाबतीतली एक रोडमॅप तयार करतो. जर त्यांनी तो केला आणि काही ठराविक दोन मुदत महिन्याच्या तीन महिन्याच्या मुदतीच्या आत लोकांना सगळे पैसे वापस देण्याच्या दृष्टिकोनातून काही ठोस पावलं टाकले आणि काही कारवाई केली तर मला वाटतं की लोकांना थोडा सरकारवर विश्वास बसेल आणि लोक त्या पद्धतीनं लोक वाट पाहतील. मला असं वाटतं की जास्त वाट पाहण्याचा विषय आता राहिलेला नाही, कारण आतापर्यंत या मानसिक त्रासातून जर दहा पंधरा लोक मेले असतील तर मी तर पहिलं आव्हान करेल की लोकांनी एवढा महत्त्वाचा मौल्यवान जीव गमवू नये, त्यापेक्षा आपल्या हक्काचे कष्टाचे पैसे आपण संघर्ष करून मिळवून घेण्याच्यासाठी प्रयत्नशील राहावं, अशी सुद्धा मी विनंती जनता जनार्दनाला करतो आणि सरकारला सांगतो की लवकर पावलं टाकून ही जी प्रक्रिया आहे एम पी आय डीच्या कायद्यानुसार ती लवकर करावी आणि सेंट्रल रजिस्ट्रार कोऑपरेशनचे जे मिस्टर झा आहेत आणि त्याच्यावरचे त्यांचे खात्याचे मंत्री आदरणीय अमित शाह आहेत त्यांनी यात लक्ष घालावं आणि लवकर प्रशासक नेमून या बाबतीतली लवकरात लवकर लोकांचे पैसे त्यांना मिळवून द्यावेत, एवढीच रास्त अपेक्षा या निमित्ताने लोकप्रतिनिधी या नात्याने करतो.
सर, यात काही सुसाईड पण झालेले आहेत का काही?
सुसाईडच मी म्हणतो, आत्महत्या दहा ते पंधरा झाल्या वेगवेगळ्या कारणांनी आणि अजून अशा बऱ्याचशा मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह आहेत की जे या लाईनमध्ये आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांना पण लवकर हुडकून काढून या आणखीन काही जास्त परिस्थिती खराब होऊ नये याची काळजी घ्यावी. आम्ही सुद्धा अनेक लोकप्रतिनिधी म्हणून मल्टी स्टेटचे उद्घाटन करतोय, तुमच्या माहितीसाठी सांगतो, यावर सुद्धा नियंत्रण असावं, नाहीतर काय खरं राहणार नाही. हे सगळं काळजीचा विषय आणि काळजी घेण्या घेतल्या जावी अशी माझी हात जोडून विनंती आहे शासनाला आणि प्रशासनाला.
काही लोक म्हणतात की मंत्रालयामध्ये जायचंय, त्याचं काय सुविधा?
राहू द्या, जोड.